नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्या संदर्भामध्ये आणि पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्या संदर्भामध्ये हे 2 हप्ते कधी येणार, एकत्र येणार का, याची तारीख जाहीर झालेली आहे का नाही येणार, कर आणि पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा हे हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार आहे. आता भरपूर दिवस झालेला आहे की पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आला नाही, मग आता वाढून येणार का, 2-3 हप्ते एकत्र येणारच का, हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, पीएम किसान आणि हे नमो शेतकरीचा अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. जवळपास पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हे 2 हप्ते तुम्हाला एकत्र पाहिजे असतील तर सर्वप्रथम तुम्हाला काम करायचे आहे, तुमचं फार्मर आयडी काढून घ्यायचं आहे. वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा तुम्ही फार्मर आयडी काढून घ्या. फार्मर आयडी तुमचा अप्रूव्ह झाला नसेल तो अप्रूव्ह करण्यासाठी काय करावं लागलं, सीएससी केंद्राच्या मार्फत ती सुद्धा माहिती घेऊ शकता, परंतु फार्मर आयडी खूप महत्वाचा आहे. त्यानंतर आधार सीडिंग, eKYC आणि लँड सीडिंग ही सगळे तुम्हाला कामं करणं गरजेचे आहेत. त्यामुळे पीएम किसानचा 21वा आणि नमो शेतकरीचा 8वा हे 2 हप्ते एकत्र येण्याकरिता किंवा हे पुढचे हप्ते किंवा मागचे पेंडिंग हप्ते तुमच्या खात्यामध्ये येण्याकरिता तुम्हाला ही सगळी कामे करावीच लागते. लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तहसील कार्यालयामध्ये जा, तलाठी कार्यालयामध्ये जा, तुमचं आधार कार्ड, तुमचं पासबुक, तुमचं सातबारा होल्डिंग, तुमचं फार्मर आयडी घेऊन जा तिथे आणि तुमचं पीएम किसानचं स्टेटस घेऊन जा. लँडचा प्रॉब्लेम भरपूर शेतकऱ्यांना लँडच्या प्रॉब्लेममुळे पैसे आलेले नाहीत. तुम्हाला जर इथून पुढचे हप्ते यायचे असतील तर तुमचा लँडचा प्रॉब्लेम तुम्हाला दुरुस्त केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम जे नो जर असेल तुमचा तर तुम्हाला यस करून घ्यायचा आहे, ते करणं खूप गरजेचं आहे, महत्वाचं आहे. आणि त्यानंतर दुसरं महत्वाचं eKYC करा. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पीएम किसानची eKYC केलेली नाही, मग नमो शेतकरीचे सुद्धा पैसे बंद पडलेत, पीएम किसानचे सुद्धा पैसे बंद पडलेत, मागलचे बरेच सारे शेतकऱ्यांचे हप्ते बंद पडलेत. त्यामुळे तुम्ही eKYC करून घ्या. आधार सीडिंग मध्ये तुमच्या आधारला अगोदर बँक खातं लिंक होतं, परंतु खातं बंद पडलं, त्यामुळे हे इथून पुढचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही एकतर नवीन खातं ओपन करून घ्या किंवा जे तुमचं जुनं खातं होतं ते तरी चालू करून घ्या, किंवा ते सगळं जमत नसेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की 24 तासामध्ये ते NPCI ला कनेक्ट होतं, म्हणजे आधारशी लिंक होतं, ते सुद्धा तुम्हाला केलं तरी काही अडचण नाही. हे 3-4 तुम्ही कामं करून घ्या, ती सगळी महत्वाची कामं. याबरोबर आपण बघणार आहोत आता पीएम किसानचे 20 हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेत, 21व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. काही राज्यांमध्ये पीएम किसानचा वेळेआधीच 21वा हप्ता ट्रान्सफर केला, जसं की पंजाब असेल, तिकडचे 2-3 राज्य आहेत, तसं की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना तो हप्ता मिळाला नाही. मग आता हा हप्त्याचा कालावधी सुरू झाला आहे. नमो शेतकरीचा सुद्धा 7वा हप्ता येऊन बरेच सारे दिवस झाले. म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हे 2 हप्ते एकत्र येणार का? तर हे 2 हप्ते एकत्र 100% येणार आहेत. आणि काही शेतकऱ्यांचे मागचे हप्ते काही पेंडिंग असतील ते सुद्धा या हप्त्याबरोबर 100% हे पैसे येणार, हे मात्र 100% खरं आहे. परंतु ते हे 2 हप्ते एकत्र येण्याकरिता तुम्हाला काही कामे करायचे आहेत. त्यानंतर बरेच सारे शेतकरी प्रश्न विचारत होते की बाबा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट केलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की बाबा नमो शेतकरी अंतर्गत तुम्हाला जे 6,000 रुपये वार्षिक मिळतात तर आम्ही 6,000 रुपये ऐवजी तुम्हाला 9,000 रुपये वार्षिक देऊ, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती. मग मागचं मंत्रिमंडळ बैठक झाली, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, येणार आता हिवाळी अधिवेशन नागपूरला होणार आहे. मग नागपूरच्या अधिवेशनामध्ये याचा निर्णय होईल का? तर सध्या अद्यापर्यंत कुठलाही निर्णय सरकारने घेतला नाही, परंतु नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कुठली तरतूद सरकारने केली नाही, पण होऊ शकतंय, सरकारने घोषणा केलेली आहे. पण तुम्हाला येणारा जो हप्ता आहे 2,000 रुपयाचा येणार का 3,000 रुपयाचा येणार, यामध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. परंतु तुम्हाला येणारा जो हप्ता आहे सरकारने निधी तर वाढवला नाही, मग तुम्हाला येणारा हप्ता तो फक्त नमोचा जो आठवा जो हप्ता आहे तो सुद्धा 2,000 रुपयाचा येणार आहे. त्यानंतर पीएम किसानचा 21वा हप्ता सुद्धा याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाले की बाबा पीएम किसानचा हप्ता येणारा जो हप्ता आहे तो 3,000च येणार, म्हणजे सरकारने पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली केंद्र सरकारने, असं काही व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल होत आहे. त्याच्यामध्ये सत्यता सांगतो, सरकारने पीएम किसान योजनेमध्ये कुठलीही वाढ केली नाही किंवा कोणते बदल केले नाहीत. पण तुम्हाला पीएम किसानचा जो 21वा हप्ता आहे 2,000 रुपयाचा मात्र ते कन्फर्म येणार, हे तर तुम्हालाही माहिती आहे. पण याच्यामध्ये निधीमध्ये कुठलीही वाढ सरकारने केली नाही. पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या योजनेमध्ये बदल एवढेच झाले की बाबा जे जे शेतकरी काही पात्र असून त्यांना अपात्र केलेलं आहे, लँड सिलिंगच्या प्रॉब्लेममुळे अपात्र केले, तर तुमच्या तालुका लेवलवर एक त्यांनी समिती नेमलेली आहे किंवा एक डेस्क नेमलेला आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुमच्या त्या डेस्कवर पीएम किसान नमो शेतकरीचे सगळे प्रश्न मांडू शकता आणि पीएम किसान नमो शेतकरीचे तुमचे सगळे प्रश्नांचं सोल्युशन, प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळू शकतं. त्यानंतर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 14-15 हप्ते भेटले, त्यानंतर त्या शेतकऱ्यांना पीएम किसान किंवा नमो शेतकरी मधून अपात्र केलेत. काही शेतकऱ्यांना पीएम किसानचे 14 हप्ते भेटलेत, त्यानंतर काही शेतकऱ्यांना नमोचा एकच भेटलाय, बाकीचे नमोचे दुसरा, तिसरा, पाचवा, सहावा, सात पर्यंत सगळे हप्ते थकीत आहेत, पेंडिंग आहेत, त्यांचे राहिलेले आहेत. त्यांच्या रिझन मध्ये बाबा तुम्हाला का अपात्र केलं, तर त्याच्यामध्ये असं रिझन मध्ये दाखवले जातं की बाबा तुमची जमीन जी आहे तुम्ही शेती त्याच्यामध्ये शेती करत नाहीत असं रिझन म्हणून दाखवलेलं आहे. मग अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तर या शेतकऱ्यांसाठी सोपं उपाय, तुम्हाला तहसीलमध्ये जायचं आहे, तुमचा पीएम किसानचा डेस्क तिथं शोधायचा आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या सरांसोबत चर्चा करायची या विषयावर आणि हे तुमचे सगळे डॉक्युमेंट आहेत, त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड द्यायचं आहे, पीएम किसानचं जे रिझनचं जे स्टेटस आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून त्याचा प्रिंट काढा, त्याचं स्टेटस त्यांच्याकडे द्या. त्यानंतर आपण पाहतोय आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल. बँक पासबुकची काय तसं गरज पडणार नाही, पण तुम्हाला तुमचा आधार कार्ड द्यावं लागेल, तुमचा सातबारा होल्डिंग द्यावे लागेल, तुमच्या जमिनीचा पुरावा म्हणजे तुमची सातबारा, तर हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावे लागतील. याच्याशिवाय तुमचं काय कोणतंही काम होणार नाही. आता हे झालं त्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम प्रश्नाचं उत्तर. परंतु पुढचं काही महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या नावावरती गेल्या वर्षी जमीन नावाने झालेली आहे किंवा काही मयत शेतकरी आहेत, मग ते शेतकरी मयत झाल्यानं वारसानं त्याच्या मुलाच्या नावानं किंवा त्यांच्या पत्नीच्या नावानं जमीन घेतलेली आहे. मग जे मयत शेतकऱ्यांचे पीएम किसान आणि नमो शेतकरीचे ऑलरेडी हप्ते बंद पडलेले आहेत. मग जे वारसाने जी लागलेली जी नाव आहेत, पत्नी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, जे कोणी असेल ते, मग त्यांच्या नावाने पीएम किसानचे पैसे चालू होतात इथून पुढचे. मग त्यांना कशी नोंदणी करावी लागेल? बाबा तुम्हाला जो पीएम किसान डेस्क आहे तिथंच जा किंवा ऑनलाईन तुम्ही नोंदणी करू शकता. बाबा pmkisan.government.in या संकेतस्थळावरती तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. त्यासाठी तुमचा खासरा नंबर लागतो, तुमची सातबारा लागते, तुमचं आधार कार्ड लागतं, तुमचं सध्या फार्मर आयडी पण लागणार आहे. फार्मर आयडी शिवाय तुम्हाला पीएम किसान किंवा नमो शेतकरीचे हप्ते सुद्धा येणार नाहीत, हे सुद्धा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांचा पुढचा असा प्रश्न आहे की बाबा काही शेतकऱ्यांनी कमेंट केले होते, आम्हाला फोन देखील सुद्धा केले होते, वाटलं बाबा की उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून द्यावं. मग त्याच्यामध्ये काय झालं, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे रेग्युलर हप्ते येतात, पण नमो शेतकरीचा हप्ता येतच नाही. काही शेतकऱ्यांना एक आलाय, काहींना दोन आलाय, म्हणजे एवढे 5-5 6-6 हप्ते त्या त्या शेतकऱ्यांचे पेंडिंग आहेत. त्यांनी काय करावं, तर त्यांना कुठलंही काय करायची गरज नाही. जसं पीएम किसानचं जसं स्टेटस चेक करता तसं तुम्ही काय करा, नमो शेतकरीचे जे स्टेटस वेगळी वेबसाईट आहे नमो शेतकरीची, त्याच्यामध्ये जा. त्याच्यामध्ये जाऊन रिझन काय दाखवतो बाबा तुमचे हप्ते का पेंडिंग आहेत, त्या ठिकाणी रिझनच्या माध्यमातून तिथं तुम्ही बघू शकता कारण कोणतं आहे, कारण ते बघायचं आणि त्या कारणानुसार तुम्ही त्याची प्रोसेस करायची. म्हणजे हे सगळे जे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नाची उत्तर आहेत. पण आता शेवटी बोलूया बाबा नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता कधी येणार. सरकारने तारीख अद्यापही जाहीर केली नाही, परंतु 100% मला असं वाटतं की या डिसेंबर महिन्यामध्ये 100% हप्ता येईल. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा पीएम किसानचा 21वा आणि नमो शेतकरीचा 8वा हे दोन हप्ते एकत्रच येणार आहेत. जसं की बाबा भरपूर दिवस झालेले आहेत, पीएम किसानलाही विलंब लागू शकतो, नमो शेतकरीचाही लागू शकतो. त्यामुळे हे दोन हप्ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करू शकते. अजून देखील सुद्धा तुमचे काही पीएम किसान किंवा नमो शेतकरी संदर्भामध्ये काही प्रश्न असेल तर खाली कमेंट्स करा, कमेंट्सच्या माध्यमातून नक्की आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास या तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.